एकदा लय भारी लागतं. माझ्यासाठी खाणार नाही एक थोडं.
तसं नाही अगं आई, ते राव तसं आहे ते नको काढायचं नसतं ते काय तसं अं, राहू दे, तसं ते काढायचं नसतं, तस- तसं ते चांगलं लागत नाही.
नाही आवडत अगं, कांदा लय भारी लागतो. नाही नाही, बाकी काही नाही, तेवढंच खा. काढायचं नसते हे बघ, असं आहे ना.
काढायचं तुम्ही पण काढते.
हा का?
हावरे पण कसलं खाते.
तर हॅलो फ्रेंड्स, आज आपण चाललो होतो आजीला घेऊन बाहेर burger खायला.
We will go now at Burger King.
तर चाललो आम्ही आहे बाईक वरती फुल एन्जॉय मध्ये.
हा बघा.
संध्याकाळचे सात वाजले होते, फुल एन्जॉय मध्ये आम्ही चाललो होतो.
ओके. तर
आई कुठे गेली? असं वरती धर रे जरा. आई, आई
इकडं बघ ना. गाईज, आम्ही चाललोय आता बर्गर किंगला विथ the famous आजी.
The famous आजी.
भर पावसात पण बर्गर खायला आलो आहोत आम्ही.
आजी burger burger बर्गर.
burger burger खायचा ना? बर्गर खायचा ना?
हा.
चला.
चला आपण तिथं जाऊ. आपण बुर्गर खायचं. वरती जायचं ना?
चला, कुठेही चला. येऊ, चल ना, चल ना तू, चला चला.
एकदा लय भारी लागतं. माझ्यासाठी खाणार नाही एक थोडं.
तर हाय फॅमिली, तर आज आम्ही आलो आहोत आजीला बर्गर खायला घेऊन. फुल एन्जॉय. बघा आजी.
जर आजी हे बघ, इथं इथं नाही नाही हे बघ, इथं तर एक मी खातो तसं काय
तसं नाही अगं आई, ते राव तसं आहे ते नको काढायचं नसतं ते काय तसं अं, राहू दे, तसं ते काढायचं नसतं, तस- तसं ते चांगलं लागत नाही.
नाही आवडत अगं, कांदा लय भारी लागतो. नाही नाही, बाकी काही नाही, तेवढंच खा. काढायचं नसते हे बघ, असं आहे ना.
काढायचं तुम्ही पण काढते.
हा का?
हावरे पण कसलं खाते.
हा, एक एक घेतो ना आम्ही पण. हो या.
चिकन वडापाव.
<laughs> चिकन वडापाव येतो.
चिकन वडापाव आहे, चिकन वडापाव. जर त्याच्या वेळ टाक. आता खाऊन बघ, आता खाऊन बघ एकदा, खाऊन बघ एकदा.
आता खाऊन बघ.
अगं खाऊन बघ एकदा, लय भारी लागतं. खाऊन तर बघ एकदा, कळून तुला.
खाती बर्गर, फुल एन्जॉय. चांगला आहे का आई? चांगला आहे का? <laughs> खा खा, चांगलं लागते खा.
अगं थोडं खा आधी, थोडं खा, लगेच आम्ही खातो.
तो आड का?
थोडं खा, एव- एवढं सगळं खा आणि मग लगेच खा.
हा थोडा खा खा.
ते नाही खायचं, पाव नाही.
अगं तू पाव पाव काय खाते आई?
चांगलं आहे ना आई? आधी काय आलं?
खायचं ना काय?
हा फ्राय कर.
हा फ्राईज घे. हा
इथूनच कर ना फोन मधून.
हा आणि थांब थांब
काय ना थोडासा.
दर हे बघ, हे बघ, हे टिश्यू घे धर.
काय आजींना हा चिकन वडापाव आवडलेला.
आजीने डायरेक्ट बर्गर डिक्लाइन करून टाकलं.
अरे ठेवून दिला आहे आजीसाठी. आपण दुसरं काहीतरी मागूया. आई काय घ्यायचं दुसरं? दुसरं काय घ्यायचं?
काय
काय काय काय घेऊ, काय घेऊ, कोण घे, काय घ्यायचं सांग ना, काय घ्यायचं, काय घ्यायचं?
हे काय वडापाव?
काय
वडापाव. हा काय वडापाव का?
वडापाव
का बरं? अगं चांगलं तर आहे, चांगलं तर आहे.
मला बाबा आवडत आपण
ते बटाट्याचे काय बोलतात रे, केलं का? मीडियम कर, सॉल्टेड कर आणि ब- हा घरी जायला उशीर होईल.
तुला कुठं पाठायचं?
घरी
घरी.
आई याला घेते का घरी घेते की घेऊन जाते का?
ऐकलं ना,
आम्हाला नको तो, त्याला घरी घेऊन जा, घेऊन टाक तुला.
त्याला घरी घेऊन जा म्हणते आई.
ती म्हणते मला घरी घेऊन जा, ती म्हणते मला घरी घेऊन जा.
याला घरी घेऊन याला याला
कुठं बांधतो?
मला मम्मी विकत मग आता त्या घरी ठेवा म्हणून परमनंट.
ती तिथंच राहते आई, भुगावलाच राहते ती. भुगावला राहते, भुगावला.
भोगावला
कुणाला पण विचारायचं शेंबडीला ओळखतं का शेंबडी?
हा
कुणाला पण विचारायचं शेंबडीला ओळखतं का, लगेच सांगता.
स्वतःच शेंबूड चाटून दमला असेल ना. शी गलिच्छ माणूस.
भोगावला कुठं राहत? कुठं राहते?
म्हात्रेवाडी पॅटर्न.
म्हातारवाडी.
अरे ब्लॉग मध्ये आहे ऍड्रेस लीक होईन, तू आधीच लय मोठी सेलिब्रिटी आहे.
लोकांनी माझ्या घरी.
ते काय
हे का
ते खा. हा का ते
गाईज आता आले प्राईस. हे बघू आपण बटाटा कसा लागतोय.
चांगलं आहे का ते?
हे चांगलं आहे ना वे टाकून.
आहे चांगले का? हा आवडलं आवडलं.
चांगलं आहे ना? काय ते
आपण घरी बनवूया.
काय ते
काय ते? हे काय?
भाज्या पण काय मला नाही
हा
बघ, चव नाही कळत.
काय सांग ना.
काय सांग ना,
चव चव कशी आहे? कशावर? हा कशाच्या भजी?
भाजी
कस हा हा पण कशाचे कशाचे भजी?
भजी भजी
कशाचं आहे ते?
कोणती भजी?
चिकन भजी.
बटाट्याचं आहे ते, बटाट्याचं.
फ्राईज फ्राईज ते फ्राईज काय आजी? काय ते फ्राईज?
आता काय
फ्राईज
काय रे
फ्राईज म्हण फ्राईज.
भात
<laughs>
मी चाललं घरी जाऊ का? बाहेर चाललं, बस माझं भरलं. फ्रा फ्राईज ह्याचं नाव आहे ना, ह्याचं नाव फ्राईज आहे. फ्राईज काय आहे? फ्राईज
तू आता मरून जा. अहो
आईला मी बघितलंच नाही. फुल एन्जॉय चालू आहे. आजीला बर्गर आवडला नाही म्हणून आजीसाठी आपण काय मागवलं?
फ्राईज. आई काय मागवलं?
हा बाय.
बस.
भात.
काय मागवलं? काय?
काय आहे? भात आहे ना?
हा, आता ओळखलं, आता ओळखलं.
भात आहे भात.
चांगलं आहे ना? चांगलं लागतंय का? होय बघ.
मीच लासाळ्यागत खात आहे. गाई लय भिकारी आहे.
मी
हिच्या अकाउंटला तीन रुपये बी नसतात. आणि हा खोटं बोलतीये.
नाही, सात रुपये.
दाखव दाखव बॅलन्स दाखव.
सात
बॅलन्स बघायचं नाव आहे.
टू पर्सेंट चार्ज आहे.
पासवर्ड दिसन थांब.
हाईड करते की मी.
तू का मला खाताना दाखवलंय?
भात दिसन एकदम.
हा दिसा दिसा दाखव दाखव.
Seven point forty five rupees.
you
होणार आहे एवढी मोठी. मी तर काय तुम्हाला तर माहिती आहे किती गरीब आहे. माझ्यावर परिस्थिती माहिती आहे माझी किती बिकट आहे. खायला घरी जेवायला भेटत नाही आम्हाला.
आज तो भिकारी.
आईला म्हणा तुझ्याकडून पार्टी आहे ना आजची.
आई पेमेंट पेमेंट कोण करणार आहे? पैसे पैसे
पैसे पैसे.
पैसे ह्याचे पैसे कोण देणार आता? किती माहिती का झालं? किती बिल झालं? किती झालं माहिती आहे का? दोन हजार चारशे रुपये. दोन हजार चारशे.
त्याचं एवढं कसं काय?
हा अगं दोन हजार चारशे खरंच.
आजीला आले टेन्शन.
अगं नाही खरंच. येईल बिल दाखव रे आजीला, बिल दाखव रे. ऑनलाईन आलेलं बिल दाखव. साक्षी बिल दाखव ना.
ना माझ्याकडे फेक रिसिप्ट पडलेले असतात ना, त्यातले एखादं दाखव म्हणशील. वाव.
काकी
हे आजी काय यात काय राहिला असेल तर मला
दोन हजार चारशे रुपये. भरती का आई? भरती ना? कुठे दोन हजार दे दे की. अरे दोन हजार चारशे झाले, त्याला विचार किती झालेत नाव बिल. दोन हजार चारशे रुपये बिल झाले, दोन हजार चारशे.
एवढं नव्हतं सांगायचं, जरा कमी सांगितले असती माहिती दिला असतं काढून.
हे बघ की, हे बघ बर्गर किंग. मग ते कसं जरा
चारशे रुपये बिल झाले, दोन हजार रुपये ऍडव्हान्स लावून सांगतो
बावीसशे रुपये मारून ठेवायचे जरा.
गाईज, आजीला वडापाव आवडलेला नाही आपला चिकन वडापाव. तर अं, काय हा आपण फ्राईज खाल्ले होते. फ्राईज कसे वाटले आजी?
हे कसं होतं
हे कसं होतं फ्राईज?
हे आता खाल्लेलं ते बटाट्याचं कसं होतं खाल्लेलं आता?
बटाट्याचं बटाट्याचं आवडला?
काय नाव आहे त्याचं? फ्राईज म्हण बरं, फ्राईज. हा
आजी पैसे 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 पैसे.
पैसे आजी, पैसे पैसे पाहिजे आजी.
I want money.
अरे पैसे पैसे
कुछ नहीं मिलेगा. पैसे आजी, पैसे पैसे पैसे.
आजी कशी वाटते? सोफिस्टिकेटेड भिकारी दिसते ना ते.
असं नाही बोलावं आजी. बघ काय म्हणतोय मला, बेकारी
बघ भिकारी म्हणतोय तुला
आजी तुला बघ, ते चार दात नाहीत बघ, दिसतात का तुला?
म्हणतोय मला.
तिला चार दात दिसले.
व्हिडिओ कट. हा तो चमडे माणूस, छपरी, लोकल छपरी.
कसला चमडी माणूस. ए संबंध.
आजी विचार करते काय बोलू मी.
आजी मारू पहिला, मारू पहिला.
बघ काय म्हणतोय हा. हा नवनाथ दादा.
यस
पाणी का पाणी
नसेल आता बाहेर पिऊ पाणी, तर कॉफी असते, पाणी नसतं.
असेल नाही ते पाणी असेल ना बिसलेरी एक हे जा की.
पाणी तर नाहीये, नाही भेटत तिथं.
चला
बाहेर पिऊ आई.
चला, तर अशा प्रकारे आपलं खाऊन झालेलं आहे. आपण निघतोय आता दुसरीकडे जाय.
आपण थांबू ना आता काहीतरी.
बाय. आज आपला चिकन वडापाव खाऊन झालेला आहे. तर आपण आता
यस. आणि आजींना आपला वडापाव आवडला नाही, त्यामुळे त्यांनी वेगळंच काहीतरी खाल्लंय. काय खाल्लंय?
बटाट्याचे फ्राय.
बटाट्याचं. यस.
चला आपण निघतोय आता दुसऱ्या ठिकाणी, भेटू लवकरच.
ए घरी जा, घरी जा, घरी जाय, घरी जायचं.
Bye guys.
Bye bye.
आजी बाय. काय तो बर्गर किंग वाला ऑर्डर वेटर वेटर म्हणतोय.
चला
पैसे किती झाले आई? आता दे पैसे, आता आता दे पैसे.
नाही
आता नाही बांधून ठेवते तिथं आपल्याला.
हळू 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 चला.
चलो.
चल भांडी, हो किचन करते.
<laughs>
चल भांडे घासायला.
गपी एक शिव्या घालतील तिचे फॅन तुला.
ओय, आ- आजी चला आपण जा.
हो, असं काहीतरी बोलू नको.
दिलं पैसे, चल. हा, थम्सअप प्यायचं का तुला? काय कोक दे ना. इथलं शुगर फ्री असतं, चांगलं नाही लागत ते.
हा, मग चल बाहेरच घेऊ आई, चल बाहेर घेऊ चल. इथं आहे पण तिथं वेगळं भेटत.
Thank you सांग.
तुझी माहिती नव्हतं.
तर फायनली आमचं आता खाऊन झालो आहे आणि आम्ही आता जस्ट बाहेर पडलो आहे. तर चलो इथून चाललो आपण आता घरी. काय चल की. तर मित्रांनो, तर आता फायनली आम्ही घरी आलो होतो. फुल भिजलो होतो पावसामध्ये, कारण की आम्ही गेलो होतो बाईक वरती. तर मस्त घरी आलो आता, कपडे वगैरे चेंज केली, मस्त जरा ओके झालो. आई आता येऊन बसली, आई आई पण फ्रेश.